आज आपण छान मस्त कच्च्या कैरीचा आमरस करणार आहोत. बघा मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. आता पाणी घालून आपण स्वच्छ मस्त अशी कैरी धुवून घेऊया. जो कैरीचा जो तेलकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. बघा अशा पद्धतीने छान मस्त घासून वगैरे व्यवस्थित आपण धुवून घेऊया. बघा कच्ची छान स्वच्छ आपली झालेली आहे. आता हे पाणी आपण फेकून देऊया. नंतर चांगलं पाणी घालून त्यामध्ये कैरी डुबेल एवढं पाणी घालूया आणि कैरी उकळायला ठेवूया वीस ते पंचवीस मिनटं. वीस ते पंचवीस मिनिटांनी बघा आपली कैरी मस्त छान उकडून झालेली आहे. बघा किती छान मस्त कैरी उकडलेली आहे. आता आपण कैरी मस्त छान चोळून घेऊया. आंब्यासारखी कैरी पूर्णपणे चोळून घेऊया. जो कैरीचा गर आहे तो मस्त छान शिजलेला आहे. बघा मस्त नरम अशी कैरी झालेली आहे आपली. आंब्यासारखा चोळून घेऊया आणि आता हे गर पूर्णपणे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा छान मस्त झालेला आहे. आता हा गर काढून घेऊया आपण. बघा त्याचं वरचं नाकन वगैरे तोडून घेऊया आणि हे कैरीचा गर आपण काढून घेऊया. बघा तोतापुरी कैरी ही जास्त आंबट नसते. बघा किती छान मस्त गर निघालेला आहे कैरीचा. व्यवस्थित जो साल सालेला लागलेला जो गर आहे तो सुद्धा व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने आपण नंतर काढून घेऊया. बघा व्यवस्थित काढून झालेला आहे गर. आता हाताच्या साहाय्याने बघा आपण असं चोळून पूर्णपणे जो कैरीच्या आठवडीला गर लागलेला आहे तो काढून घेऊया. बघा एवढा आता अर्धा वाटी गर निघालेला आहे छान. आता व्यवस्थित आपण धुवून काढून घेऊया आठवडी. बघा आता एवढा गर निघाला आहे, व्यवस्थित आता पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा मस्त निघालेला आहे गर. आता याची छान आपल्याला स्मूथ पेस्ट येण्यासाठी आपण काय करू, आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याला मस्त छान फिरून घेऊया. बघा आता मिक्सरच्या पॉटमध्ये हा जो गर आहे मी तो घालून घेत आहे. वरून आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. आपल्याला जेवढं घट्ट पातळ जेव्हा तुम्हाला आमरस हवा आहे तसं तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. आणि मी एक वाटी त्यामध्ये गूळ घालत आहे. तुम्ही गूळ साखर मिक्स सुद्धा घालू शकता, तो आमरस सुद्धा छान लागतो. बघा एवढ्या गुळनी आंबटसर आंबट गोड अशी चव येते. तुम्हाला जर गोड हवी असेल तर तुम्ही गुळाचे प्रमाण वाढवू शकता. बघा छान मस्त मिक्स झालेला आहे, गूळ सुद्धा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपला आमरस लगेच मस्त लगेच शिजून जातो. आता गूळ आणि जो आमरसाचे जे गर आहे तो व्यवस्थित छान मिक्स झालेला आहे. आता आपण मस्त आमरसाला फोडणी देऊया. बघा मी एक चम्मच तूप घातलेला आहे.
आणि त्यात अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं छान मस्त फुललेलं आहे. बघा छान जिरं फुललेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच त्या मी जिरा पावडर होती माझ्याकडे ती घातलेली आहे. त्यामुळे आमरस छान होतो, चवीला छान होतो. बघा आता व्यवस्थित ती सुद्धा परतून घेऊया. आणि जे आमरसाचे आपण ते तयार केलेलं आहे ते एका चाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घ्या. गुळामध्ये काही खडा वगैरे असेल तर ते संपूर्ण निघून येईल. बघा व्यवस्थित मस्त गाळून झालेलं आहे. बघा छान. आता आता आपण एक आमरसाला छान मस्त एक उकळी काढून घेऊया. आपण आवश्यकतेनुसार त्यामध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. आता छान आमरसाला एक उकळी आली की मस्त आपला आमरस तयार आहे. सर्वांना खावासा वाटतो उन्हाळ्यामध्ये हा आमरस. बघा छान मस्त आपला आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला घट्ट पातळ जसं हवा असेल तसं तुम्ही करू शकता. मला पातळ आवडतो असा तर मी असा पातळ केलेला आहे. बघा आमरसाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. मस्त आपला आमरस असा तयार झालेला आहे. बघा किती छान आमरस रसा मस्त रताळाच्या घाऱ्यासोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागतो. बघा मस्त आपला आमरस तयार झालेला आहे. मस्त छान थंड झाल्यानंतर हा अधिक घट्ट होतो, त्यामुळे हे जेवढं प्रमाण आपलं ठरलेलं आहे ते व्यवस्थित आहे. तुम्हाला अगदीच घट्ट हवं असेल तर तुम्ही आणखी त्याला शिजवू शकता, म्हणजे आणखी जाडसर असा मस्त छान आपला आमरस तयार होईल. बघा आपला आमरस तयार झालेला आहे. चला तर आपण आता मस्त एका भांड्यामध्ये आमरस काढून घेऊया. बघा किती छान आपला आमरस तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी कशी वाटली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. लगेच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.